माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी निर्भय कन्स्ट्रक्शनचे सुजित काटे यांना दहा टक्केवारी मागत दमदाटी केल्याचा आरोप कॉन्ट्रॅक्टर सुजित काटे यांनी केलाय. बापटमळा परिसरात मोती चौक इथे महापालिका हॉल क्रमांक सतरा इथे नागरी आरोग्य वर्धनी नूतनीकरणाचे एकवीस लाखाचे काम हे निर्भय कन्स्ट्रक्शनचे सुजित काटे करत आहेत. मात्र काम सुरू करत असताना माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी हे वारंवार साईटवर येऊन त्रास देत आहेत. माझ्या वार्डात हे काम आहे, माझ्या वार्डात काम करत असताना प्रत्येकाकडून मी दहा टक्के घेत असतो, त्याशिवाय मी माझ्या वार्डात काम सुरू करू देत नाही, असं म्हणत माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी दहा टक्के पैसे मागत आहेत आणि माझं काम बंद पाडत आहेत, असा आरोप कॉन्ट्रॅक्टर सुजित काटे यांनी केलाय. काम सुरू असताना गेल्या सहा महिन्यात शेजारून लाईट पाणी घेतले असताना लाईट पाणी बंद करणं, कामगारांना हुसकावून लावणं, गेटला आमचं कुलूप असताना ते कुलूप तोडून स्वतःचं कुलूप लावलंय आणि कामात अडथळा निर्माण करत माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी हे करत आहेत, असा आरोप सुजित काटे यांनी केलाय. याबाबत माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. याबाबत सुजित काटे यांनी महापालिका आयुक्त, सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक, सांगली जिल्हा अधिकारी यांना निवेदन दिलंय. कॉन्ट्रॅक्टर आणि महापालिका मक्तेदार संघटनेचे अध्यक्ष असणाऱ्या सुजित काटे यांना जर माजी महापौर आणि लोकप्रतिनिधींचा टक्केवारीसाठी त्रास होत असेल तर सामान्य मनपा कॉन्ट्रॅक्टरला किती त्रास होत असेल, अशी चर्चा लोकांमध्ये सुरू आहे.